नमस्कार, आपल्या Swad Ras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. एकदम दाणेदार परफेक्ट कन्सिस्टन्सी जसे मिठाईवाले बनवतात तसाच अगदी परफेक्ट साजूक तुपात बनणारा मुगडाळीचा हलवा आज आपण बघणार आहोत. एकदम इन्स्टंट, ना डाळ भिजवायचं झंझट ना कोणते तासाभराची मेहनत. एकदम सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला मुगडाळीचा हलवा कसा झटपट बनवायचा ते दाखवणार आहे आणि तुमच्याबरोबर काही सिक्रेट टिप्स देखील शेअर करणार आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इन्स्टंट मुगडाळीचा हलवा बनवण्यासाठी इथे मी पाव किलो मुगडाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ पुसून त्यामधील सर्व डस्ट मी काढून टाकलेला आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ही मुगडाळ धुवून घ्या आणि स्वच्छ कपड्यावर सुकवून घ्या. त्यानंतर त्याच सेम वाटीने मी साखर घेतलेली आहे. जेवढी आपली मुगडाळ आहे तेवढीच साखर आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर साजूक तूप, चवीसाठी वेलची पूड, थोडंसं केशर आणि इथे मी काही ड्रायफ्रुट्स कापून घेतलेले आहेत. त्यामध्ये काजू आणि बदाम घेतले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रुट्स घ्या. आणि एक ग्लास मी गरम दूध घेतलेलं आहे. हे फुल फॅट दूध आहे, छानपैकी उकळून गरम करून घेतलेलं दूध आहे हे. आता हे जे गरम केलेलं दूध आहे त्यामध्ये आपण केशरच्या काही काड्या टाकून घेणार आहोत. त्यामुळे दुधामध्ये कलरही छान उतरेल केशरचा आणि आपल्या मुगडाळीच्या हलव्याला चवसुद्धा सुंदर येईल. आता बघा, हे छानपैकी केसर ह्यामध्ये मिक्स झालं की कलर चेंज होणार. इथे गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यानंतर ह्या पॅनमध्ये आपण जी अर्धी वाटी मुगडाळ घेतली होती ती मुगडाळ ह्यामध्ये घालून घेणार आहोत आणि छानपैकी लो मीडियम गॅसवर आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. खरी मेहनत आपली डाळ भाजण्यामध्येच आहे. ही डाळ भाजताना जो सुगंध येतो तो सुगंध आपल्या हलव्याला टेस्टी बनवतो. त्यामुळे डाळ आपल्याला करपून नाही घ्यायची, पण लो मीडियम गॅसवर त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. खूप छान आणि टेस्टी लागतो हा हलवा. काही टिप्ससहित मी तुम्हाला सांगणार आहे. मुगडाळीचा कलर आता हलकासा तांबूस झालेला आहे बघा, जास्त करपवायची नाही डाळ. मी तुम्हाला डाळ उचलून देखील दाखवते. हलकासा कलर याचा चेंज झालेला आहे. अशीच डाळ आपल्याला लो मीडियम गॅसवर परतत राहायची आहे जोपर्यंत त्याचा सुगंध सुटत नाही. जर तुम्ही डाळ धुवून घेतली असेल तर व्यवस्थित त्यामधलं पाणी गाळून पंख्याखाली सुक्या कपड्यावर सुकवून घ्यायची आणि नंतर मग ही डाळ लो मीडियम गॅसवर आपल्याला भाजायची आहे. जर आपल्याला इन्स्टंट बनवायचं असेल तर ही पद्धत योग्य आहे. आपली डाळ भाजून झाली आहे बघा. इथे गॅस बंद करूया. भाजलेली डाळ थंड होण्यासाठी आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते आहे बघा. व्यवस्थित ती थंड करून घ्यायची.
आता एक मिक्सरचं भांडं मी इथे घेतलेलं आहे आणि जी थंड करून घेतलेली डाळ होती ती डाळ आपण सगळी ह्यामध्ये ओतून घेणार आहोत. थोडी डाळ आपल्या प्लेटला चिकटलेली आहे, गरम असल्यामुळे ती अशी चिटकून राहते, ती आपण पुन्हा हाताच्या साहाय्याने सगळी काढून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला ही डाळ थोडीशी जाडसर दळायची आहे, एकदम त्याची फाईन पावडर करायची नाहीये, जाडसर ठेवायची आहे. आता मी मिक्सरमधून फिरून आणले बघा, तुम्हाला दाखवते. असं थोडंसं आपल्याला रवाळ ठेवायचं आहे, जास्त जर तुम्ही त्याची पावडर बनवली तर हा मूग डाळीचा हलवा चिकट होतो. तुम्हाला मी उचलून देखील दाखवते बघा, थोडंसं रव्यासारखं आपल्याला ठेवायचं आहे, जास्त जाडही नाही आणि जास्त बारीक पावडरसुद्धा करायची नाही आपल्याला याची. गॅसवर मी इथे पॅन गरम करायला ठेवला आहे आणि ह्यामध्ये आपण आता 2 चमचे साजूक तूप घालून घेणार आहोत. मूग डाळीचा हलवा साजूक तुपामध्ये खूप छान लागतो, एकदम स्वादिष्ट होतो हा हलवा. त्यानंतर तूप छान वितळलं की ह्यामध्ये आपण मगाशी जे ड्रायफ्रूट्स कापून ठेवले होते ते टाकून घेणार आहोत आणि हे ड्रायफ्रूट्स देखील छानपैकी तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपल्या हलव्याची चव देखील खूप छान होते. इथे तुम्हाला काजू बदाम ह्या व्यतिरिक्त आणखीन कुठले ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील, अक्रोड, मनुके, पिस्ता तरी देखील त्याचे बारीक काप करून टाकले तरी देखील खूप छान होतो हा हलवा. छानपैकी असे सगळे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेणार आहोत, त्यामुळे हलव्याची चव देखील वाढते. ड्रायफ्रूट्स आता भाजत आलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता हलकासा सोनेरी रंग आलेला आहे बघा. पण इथे एक लक्षात ठेवा, आपल्याला ही सगळी भाजायची प्रोसेस आहे ती लो मीडियम गॅसवरच करायची आहे, गॅस मात्र फास्ट करायची नाहीये. आता ड्रायफ्रूट्स आपले भाजून झालेले आहेत, आपण एका प्लेटमध्ये आता ह्यांना काढून घेणार आहोत. आपले ड्रायफ्रूट्स छानपैकी भाजून झालेले आहेत. आता त्याच तुपामध्ये आपण 1 चमचा रवा भाजून घेणार आहोत. ह्या ठिकाणी गॅस ही आपली लो मीडियमच ठेवायची. आता खरं तर हा मिठाईवाल्यांचा सिक्रेट आहे, जेव्हा आपण मिठाईवाल्यांकडे जातो तेव्हा त्यांचा जो हलवा आहे मूगडाळीचा एकदम दाणेदार दिसतो, तो ह्यामुळेच, कारण ह्यामध्ये आपण थोडासा रवा वापरतोय, त्या रव्यामुळे आपल्या मूगडाळीच्या हलव्याला थोडासा दाणेदारपणा येतो. हा छानपैकी रवा आपण तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरं सिक्रेट म्हणजे ह्यामध्ये 1 चमचा आपण बेसन पीठ टाकून घेणार आहोत. आता बेसन पीठमुळे चव तर चांगली होतेच हलव्याची, पण आपला मूगडाळीचा हलवा पटापट असा घट्ट व्हायला मदत होते, त्यामुळे हा बेसन पीठ देखील तुपामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. खरपूस होईपर्यंत हा पीठ भाजून घ्यायचा. खरी मेहनत यामध्ये सगळे साहित्य भाजण्याचीच आहे, त्यामुळे हलव्याची चव खूप छान लागते. अगदी आपल्याला मिठाईवाल्यांकडे जो मूगडाळीचा हलवा भेटतो ना, सेम तसाच हलवा हा होतो. बेसन आणि रवा छानपैकी तुपामध्ये परतलेला आहे बघा, तुम्ही इथे बघू शकता बेसनाला आता फेस सुद्धा आलेला आहे आणि एकदम सुगंध सुटलेला आहे बेसनाचा. याचा अर्थ आपलं बेसन परफेक्ट भाजून झालेलं आहे. त्यानंतर मगाशी जी आपण मूगडाळीची पावडर करून आणली होती जाडसर, ते सगळं आपण ह्या पॅनमध्ये टाकून देणार आहोत आणि व्यवस्थित ह्या तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे. बघा, मला थोडंसं तूप ह्यामध्ये कमी वाटतंय, मी पुन्हा एकदा एक चमचा भरून तूप ह्यामध्ये टाकते. खरं तर मुगडाळीच्या हलव्याला तूप जास्तच लागतं. आपल्याला एकदम मिठाईवाल्यांसारखं बनवायचं आहे, त्यामुळे ह्यामध्ये मी तुपाचं प्रमाण जास्त टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुपाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. छान असं तुपामध्ये आता आपण हे जी मुगडाळ आहे ना ती व्यवस्थित भाजून घ्यायची. ही डाळ भाजताना आपल्याला गॅस लो मीडियमच ठेवायची आहे, याची काळजी मात्र घ्या. पूर्ण halwa होईपर्यंत तुम्ही गॅस फास्ट करू नका. डाळ छान आपण लो मीडियम गॅसवर भाजत घेतोय बघा, त्याचा कलर देखील आता चेंज झालेला आहे आणि डाळ फुलायला पण लागलेली आहे. मगाशी आपण जेव्हा घेतली होती तेव्हा कमी दिसत होती, आता हळूहळू डाळ छान फुलत चालली आहे बघा आणि त्याचं दाणेदार स्ट्रक्चर देखील आलेलं आहे. मी तुम्हाला उचलून देखील दाखवते बघा. आणि डाळीचा सुगंध पण फार छान सुटलेला आहे. अशीच आपल्याला डाळ छानपैकी लो मीडियम गॅसवर भाजत घ्यायची आहे. डाळ छानपैकी तुपात परतवून झालेली आहे बघा, डाळीचा कलर चेंज झालेला आहे आणि सुगंधही अप्रतिम सुटलेला आहे. आता ह्या स्टेजला आपण जो मगाशी केसर टाकून दूध ठेवला होता ग्लासभर, तो दूध हळूहळू आपण ह्यामध्ये टाकत घेणार आहोत. त्याचं प्रमाण लक्षात घेऊन आपण दूध टाकायचं आहे. व्यवस्थित असं दुधामध्ये आपण आता हा halwa मिक्स करणार आहे. आता आपण जसं दूध टाकत जाऊ तसा हा halwa आपला फुलत जाणार. तुम्ही इथे बघू शकता. पुन्हा एकदा थोडंसं मी चमच्याने ढवळून घेते दूध, कारण केशर मिक्स करायचं आहे आपल्याला त्यामध्ये. आणि पूर्ण दूध ह्यामध्ये टाकून घेणार आहोत आपण. तुम्ही इथे बघू शकता, असं हळूहळू तुम्ही halwa ह्या दुधामध्ये मिक्स करत घ्या, एकदम पटकन दूध टाकू नका. डाळ छानपैकी आपण दुधामध्ये मिक्स करून घेतलेली आहे बघा. त्याच्यातल्या गुठळ्या फोडून घ्यायच्या, व्यवस्थित आपल्या चमच्याच्या साहाय्याने मूगडाळ ही मिक्स करून घ्यायची. इथे तुम्ही बघू शकता पूर्ण ग्लासभर दूध मला ह्यामध्ये लागलेलं आहे. अंदाज घेऊन दुधाचं प्रमाण ह्यामध्ये आपण टाकत जायचं आहे. आता इथे मला थोडासा halwa हा घट्ट वाटतोय, तर मला थोडंसं दुधाची गरज वाटते, त्यामुळे मी इथे अर्धा कप दूध आणखीन घेतलेलं आहे आणि हे पूर्ण अर्धा कप दूध मी ह्यामध्ये टाकते. आणि व्यवस्थित ह्या दुधामध्ये पुन्हा एकदा आपली जी ही डाळ आहे ती परतवून घ्यायची आहे बघा. दूध टाकल्यामुळे आपला halwa छान फुगत चाललाय बघा, छानपैकी फुललेला आहे. आता मगाशी जी आपण अर्धी वाटी मूगडाळीसाठी अर्धी वाटी साखर घेतली होती ती साखर यामध्ये टाकून घेणार आहोत आणि छानपैकी हलक्या हाताने हा halwa मिक्स करायचा आहे.
साखर व्यवस्थित आता मिक्स करून झालेली आहे बघा आणि तूप देखील आपल्या हलव्याने सोडलेलं आहे. एकदम परफेक्ट त्याचं थिकनेस आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता आणि एकदम दाणेदार स्ट्रक्चर दिसतंय. खायला तितकाच सुंदर लागतो हा हलवा, नक्की करून बघा तुम्ही, खूप छान होतो. आणि फुललाय पण किती बघा, केवढीशी डाळ होती आणि पूर्ण पॅनभर झालेला आहे तो. इथे तुम्ही बघू शकता याचा थिकनेस बघा परफेक्ट झालेला आहे आणि साखर देखील व्यवस्थित मिक्स झाली आहे. आणि साखर टाकल्यामुळे आपल्या मुगडाळीच्या हलव्याचा कलर देखील चेंज होत चाललाय. आता हलव्याने तूप देखील सोडलेलं आहे बघा पॅनच्या कडेला. या स्टेजला आपण ह्यामध्ये चवीनुसार वेलचीपूड टाकून घेणार आहोत. 1 चमचाभर वेलचीपूड आहे ही. त्यानंतर जे आपण मगाशी ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते तुपामध्ये ते ड्रायफ्रूट्स देखील आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. अर्धे ड्रायफ्रूट्स आपण आता हलव्यामध्ये मिक्स करणार आहोत आणि अर्धे ड्रायफ्रूट्स आपण सजावटीसाठी साईडला ठेवून देणार आहोत. आता ही वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स आपण हलव्यामध्ये अलगद हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बघा. छानपैकी मिक्स करून घेऊया. आपला दाणेदार मुगडाळीचा परफेक्ट असा सिक्रेट टिप्ससहित हलवा रेडी आहे. तुम्हाला जर माझी मेहनत आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली ग्रुपवर आणि फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करा. आणि बाजूला जे बेल आयकन आहे ना ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करील त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. असा मुगडाळीचा हलवा कोण कोण बनवणार नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. एकदम दाणेदार आणि परफेक्ट कन्सिस्टन्सी असलेला मार्केट स्टाईल मुगडाळीचा हलवा नक्की करून बघा, सगळ्यांना नक्की आवडेल. पौष्टिक असा मुगडाळीचा हलवा कसा बनलाय मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा. स्वस्त खा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.